Na festa do fim de semana, só rolê bom. Ela chega e desencana com passo bem solto, passo
मित्रांनो बघताय, हे जे स्ट्रक्चर आहे टाटाचं स्ट्रक्चर केलेलं आहे, टाटाचे पॅनल यूज केलेलं आहेत. स्ट्रक्चर वायरिंग ह्यामध्ये फरक काय असते तुम्हाला सांगतो. हे जे वायरिंग तुम्हाला दिसते त्यामध्ये स्टील टॅग सगळ्यात गरजेचं आहे, पॉलीकॅप पाईप्स गरजेचं आहे. स्टील टॅगचं रिझन काय आहे, हे जे प्लास्टिकचे टॅग आहे ती साधारण त्याची लाईफ फक्त 6 महिने आहे. आणि 6 महिन्याची लाईफ संपली की ते टॅग निघतात आणि ह्या पाईपा सगळ्या लोंबकळायला चालू होत असतात. पॅनल टॅग पॅनल अर्थिंग हे प्रॉपर असणे गरजेचं आहे. पॅनल टू पॅनल 3 सपोर्ट असणे गरजेचं आहे. Aluminium clamping, stainless steel nut गंजाचा विषय नाही.
Festa do fim de semana, só rolê bom. Ela chega e desencana com passo bem solto, passo bem solto.
हे स्वामीची स्ट्रक्चर सोडून स्ट्रक्चरला अटॅच न करता हा सेपरेट, त्याला एले म्हणतात. हा टाटाचा एले आहे, त्याला लाईटनिंग अरेस्टर म्हणतात. वीज पडले की आपल्या स्ट्रक्चरला किंवा घराला धोका होत नाही. स्ट्रक्चरपासून बाजूला हात मारायचा असतो. बरेचसे कस्टमर जे आहेत किंवा वेंडर जे आहेत ते एकच तुम्हाला वेल्डिंग मारतात साईडला, पॅनलच्या साईडला, आणि तिथंच तुमचा एले मारला जातो, कारण की एक पाईप वाचते, वायरिंग वाचते. सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला एक विनंती करेन, स्वतः तुम्ही हुशार होणं गरजेचं आहे. कोण काय देते, दिसायला चांगलं दिसते म्हणून उपयोग नाही. त्याची स्ट्रेंथ किती आहे, त्याची लाईफ किती आहे, त्या वेंडरच्या कस्टमरविषयी भावना काय आहेत ह्या कळणे गरजेचं आहे. नक्कीच या व्हिडिओ तुम्हाला चांगलं नॉलेज मिळालं असेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मला लाईक, शेअर आणि फॉलो करा. आणि जर तुमच्या घरावरती, इंडस्ट्रीवरती, हॉटेलवरती, कशावरतीही जर सोलर बसवायचं असेल तर नक्की आम्हाला कॉल करा. Thank you.